ऑल इंडिया पॅंथर सेनेचे अध्यक्ष दीपक केदार यांचे स्वागत. निपाणी येथे ऑल इंडिया पॅंथर सेनेच्या शाखा उद्घाटन प्रसंगी निपाणीकडे जात असताना कोगनोळी महामार्गावर ऑल इंडिया पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार कर्नाटकच्या हद्दीत पोहोचताच कोगनोळी व सीमा भागातील कार्यकर्त्यांच्या वतीने स्वागत करून सत्कार केला. दीपक केदार यांची गाडी कोगनोळी महामार्गावर येताच आतिषबाजी करण्यात आली. यावेळी ऑल इंडिया पॅंथर सेनेचा विजय असो, दीपक भाई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. दीपक केदारे यांनी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे धावती भेट दिली. स्त्रियांच्याकडून औक्षण केले. ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सत्कार केला. या प्रसंगी ऑल इंडिया पॅंथर सेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष चरण कांबळे, बेळगाव जिल्हाध्यक्ष अमित शिंदे, जिल्हा संघटक अमर दाभाडे, प्राध्यापक बाबासाहेब आवटे, रयत संघटना युवा प्रमुख नितीन कानडे, देवानंद आवटे, अभिजित कांबळे, अजित ढोबळे, मुरली मेस्त्री, अमोल नवाळे, आदित्य शिंत्रे, अजिंक्य घस्ते यांच्यासह अन्य ग्रामस्थ, महिला, युवक उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.